हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा मंगळवार. आता टायमिंग झाला दुपारचे पावणे एक वाजलेले आहेत आणि घरातले सगळे काम उरकून घेतले, किचन क्लीन करून घेतला, भांडे कपडे सगळं झालेले आणि स्वयंपाक पण झालेला आहे. आज स्वयंपाकमध्ये साधेच असं मी डाळ खिचडी केली होती आणि आज मसाला साधे डाळ खिचडी केलेली आहे. आणि आज मी ऑनलाईन मिशोवरून हे पेपर कटिंग मागवले होते, तर हे पेपर कटिंग मागवले होते असे, तर म्हणलं चला शेअर करू. मोबाईलवरतीच मी बघितलं तर पेपर कटिंग बघ भेटते असं, मिशोवरून मागवले, दोनशे बारा रुपयामध्येच भेटलेले सगळे पेपर कटिंग आहेत. तर जास्त दिवस झालं मी ब्लाऊज शिवले नव्हते, एक चार पाच वर्ष तर झालं असेल मी ब्लाऊज शिवला नव्हता. आणि माझं कसं पेपर कटिंग कोणाकोणाचं डायरेक्ट असं ब्लाऊजवर कटिंग करतात, पण मी तर माझी कटिंग कसं पेपर वगैरे कट करून मग ब्लाऊज कट करून घेत असते. तर प्रत्येक मापाचं तर ब्लाऊज कट करता येतो मला. पाच ब्लाऊज तर शिवतात, इतके वर्ष शिवलं नाही, मला वाटलं विसरले असेल, पण आले थोडंसं एक थोडंसं विसरले होते काय काय गोष्टी, पण लक्षात एकदा पेपर हातामध्ये कटिंग करायला घेतला की येतो लक्ष लक्षामध्ये. तर इथं मी असं पेपर पण कटिंग करून घेतलेला आहे माझं, आणि एक ब्लाऊज पण इथं असं छान शिवून घेतलेला आहे, अस्तरचा ब्लाऊज आहे. एक गेल्या वर्षी साडी घेतली होती, साधी साडी असली की कसं आपण नाही एवढं शिवण्यासाठी टाकत, तर इथं असा ब्लाऊज पण गोल गळाच काढून घेतलेला आहे. गोल गळा पानगळा असं येतो मला, साधा मटका गळा असे शिवत होते अगोदर, पण मी डिझाईनचे ब्लाऊज वगैरे पण शिवले होते, पण चार पाच वर्ष शिवले नव्हते, जास्तच वर्ष म्हणजे शिवलेच नव्हते. आता मशीन घेतली तर आता स्वतःचे तरी ब्लाऊज शिवता येते. तर छान असा बघा मी माझे एक साडीवरचा ब्लाऊज पण इथं शिवून घेतलेला आहे पेपर कटिंग करून. तर असं पेपर कटिंग आहे माझी पण, आणि पेपर कटिंग करून ब्लाऊज शिवत असते. पुढच्या वेळेस ब्लाऊज शिवताना शेअर करेल कसं पेपर कटिंग करून ब्लाऊज शिवून शिवत असते ते. आणि हे आता कसं आहे काय माहिती, आता ह्याचे पेपर सगळेच कटिंग आहे पूर्ण मापाची, तर म्हणलं एक असं काही जास्त महाग पण नाही, दोनशे बारा रुपये मध्ये. तर तुमच्यासोबत शेअर करते. अजून मी पॅकिंग खोलली नाही याची, अशीच आहे. तर याची पॅकिंग पण कट करते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर असं पेपर आहेत पूर्ण अठ्ठावीस ते चाळीस का बेचाळीस पर्यंतचे माप आहेत, आणि कसे आहेत ते पण माहित नाही. तर हे असं मागवले दोनशे बारा रुपये मध्ये. मी मोबाईलवरती युट्यूबवरती पण बघितले ते असे पेपर कटिंग वगैरे भेटते, आणि मिशोवर ॲपवरती पण दिसतच होते. तर म्हणलं चला शेअर करू, घेऊ म्हणलं दोनशे बाराचा असं पेपर कटिंग करून माप टाकून तर ब्लाऊज कट करता येतो, पण हे पण बरं आहे. कधी आता कशी कटिंग आहे ब्लाऊज कसं होतं माहित नाही मला, तर हे असं आलेलं आहे आणि म्हणलं शेअर पण करू. तर कितीपर्यंत मापाचं आहे इथं पेपरची कटिंगचे माप ना तीस पासून आलेले, तीस आणि बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस तर चांगले पेपर कटिंग आलेले, म्हणजे चाळीस आणि बेचाळीस पर्यंत कटिंग आलेले, तीस ते बेचाळीस पर्यंत कटिंग आलेली याची ब्लाऊजची. तर बघू आता मी ह्याचा पण एक ब्लाऊज कट करून शिवून घेईल आणि कसा होतो ते पण तुम्हाला सांगेल की कसं हा ह्या कटिंगचं पण ब्लाऊज कसं आलेला आहे ब्लाऊज. आणि मी शिवलेला ब्लाऊज एकदम म्हणजे छान बसलेला आहे मला, मी घालून पण बघितला होता, तर कुठं काय असं बिघडला म्हणजे नाही, कारण मी आधी ब्लाऊज बाहेरचे पण घेत होते, आता काय घेत नाही, शिवत नाही, पण आधी मी बाहेरचे पण ब्लाऊज शिवत होते. आणि हे असं छान आता ब्लाऊज झालेलं आहे. आणि आता ह्याची पण एक कटिंग करून माझ्या मापाचं कटिंग करून शिवून शिवल्यानंतर सांगाल कसा आहे बसतो पेपर. जर कुणाला शिवण काम येत असेल तर चांगलं आहे. मी नवीन शिकत होते ना तेव्हाच आहे, तर ते म्हणले मी तुला पेपर कटिंग देते, तर त्याच्या माझ्याकडून दोन हजार रुपये घेतले होते. तर हे चांगलं आहे उलट आता असं मी, आणि हे आता दोनशे दहा रुपये दोनशे बारा रुपये मध्ये पूर्ण कटिंग आलेले. ब्लाऊज जर चांगला शिवता येत असेल सगळ्यांना तर बरे, कटिंग कुणाच्या लक्षात रा राहत नसले नवीन शिकणाऱ्याचं, घरच्या घरी आपले ब्लाऊज शिवायचे असेल तर हे चांगलं आहे पेपर कटिंग पण. तर हे पेपर कटिंग घेतले. आज काय जास्त ब्लॉग केला नाही, जास्त दिवस झालं ब्लॉग पण केला नाही, माझं रुटीन पण शेअर केलं नाही. आणि शाळेत जात होते मी जॉबला, पण आता तिथं काय जात नाही मी, दिवाळीपर्यंत केलं आणि आता घरीच असते. म्हणलं आता हे शेअर करू, त्यासाठी आज ब्लॉग केलेला आहे. आणि
आज ऑनलाईन ब्लाऊज कटिंग मागवली होती, तर ती पण तुमच्यासोबत शेअर केली आहे. आणि आज मी दुपारच्या जेवणामध्ये इथं खिचडी भात केली होती. तर खिचडी भात करण्यासाठी इथं तांदळामध्ये मुगाची डाळ, शेंगदाणे आणि चवळी टाकली आहे. छान अशी खिचडी के करून घेतली होती. आणि इथं मी तेलामध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, जिरी, मोहरी, लसूण हे टाकून फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि थोडंसं बिर्याणी मसाला टाकला आहे, घरची चटणी, हळद आणि चवीपुरतं मीठ. छान अशी इथं खिचडी आज करून घेतली होती साध्या सोप्या आपल्या पद्धतीमध्ये. आणि घरातले काम आज माझे सगळे लवकर उरकले होते. छोटासा ब्लॉग पण करू म्हणलं, रेसिपी काही तर शेअर केली नाही, तर असं सांगितलेलं आहे मी. साधंच अशी खिचडी केली होती, त्यामुळं काय नाही, पण छान झाली होती खिचडी. इथं माझ्या मोठ्या मुलाला दिलं होतं जेवण करण्यासाठी, वाढत होते. आणि आजचा ब्लॉग असा छोटासा केलेला आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद. तर आज दुपारच्या जेवणामध्ये छान असं खिचडी, दही आणि कांदा आज असं दुपारी जेवण करण्यासाठी घेतलं होतं. आता इथं सगळे सगळ्यांना जेवण पण देणार होते. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा.